महिलांना संविधानात केले माणूस म्हणून सन्मान.
आता अ, ज्याच्या जिच्यासाठी आपण इथे उपस्थित आहोत, प्रिया खूप चिमुकली आहे, पण अ, तिचा आवाज बुलंद आहे. महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेर सुद्धा तिने आपल्या वक्तृत्वाने आपल्या नावाची छाप उठवलेली आहे. तर प्रियाला ऐकण्यासाठी सर्वांनी आपले कान उघडे ठेवायचे. प्रिया.
येथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी प्रथमतः सहर्ष स्वागत करते. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, बुद्धांच्या विचाराचा प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक, बुद्धांच्या विचारानुसार म्हणजे समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायावर आधारित रयतेचं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, महिला व बहुजनांसाठी पहिली शाळा सुरू करणारे महात्मा ज्योतिराव फुले व मनुस्मृतीच्या पाच हजार वर्षाच्या गुलामीतून समाजाला मुक्त करून संविधानाच्या माध्यमातून हक्क व मानवाधिकार देणारे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महापुरुषांना मी प्रिया नप्ते आपल्या सर्वांच्या वतीने व आपल्या सर्वांच्या समक्ष विनम्र असं अभिवादन करते. खरं तर कार्यक्रमाला वेळ देखील भरपूर झालेला आहे आणि दादांना झोप येते, बहुतेक भूक देखील लागलेली आहे. आणि सरांनी, आमचे जे राजवैभव सर आहेत, त्यांनी आपणा सर्वांना संविधान हे काय आहे, उद्देशिका ही काय आहे ते नीटपणे सांगितलेलं आहे. खरं तर हेच जर आम्हाला शाळेत सांगितलं असतं तर फार चांगलं झालं असतं. खरं तर आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी पुण्याची आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सरांना विनंती करते की नक्की तुम्ही आमच्या पुण्यात देखील या आणि पुणेकरांना देखील संविधान काय आहे हे समजून सांगा. खरंच सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सरांनी संविधान सांगितलंच आहे, तरी मी माझ्या परीने आपणा सर्वांना थोडक्यात सर्व महापुरुष सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर मला टाइम वीस मिनिटं दिला आहे, कारण वेळ देखील भरपूर झाली आहे आणि आपली अवस्था बघता मी पटकन उरकणार आहे. खरं तर या कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे आहेत ते आमदार साहेब सावंत सर, ते या कार्यक्रमाचे जे साहे या कार्यक्रमास आलेले सहाय्यक आयुक्त ते आमचे विनायक सर, ते देखील आले होते कार्यक्रमास. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे थोरा थोरात सर, खरं तर यांनी कार्यक्रमाचे सुंदर असे आयोजन केले आहे. यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्यांचा आवाज हा जोरदार आला पाहिजे ताई, काहीच येत नाहीये टाळ्यांचा आवाज.
आणि नेहमी एकाचं नाव पाठीमागे राहतं, ते म्हणजे सूत्रसंचालन करणारे सर. ते आमचे सूत्रसंचालन करणारे सर सागरे सर यांचे देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आपण सर्वजण येथे आलात याबद्दल आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करून मला एक म्हणावेसे वाटते की आहो दिन दलितांच्या उद्धारा, दिन दलितांच्या उद्धारात केले जीवाचे रान, दिन दलितांच्या उद्धारात केले जीवाचे रान, महिलांना संविधानात केले माणूस म्हणून सन्मान. अहो केला चौदा तळ्याचा सत्याग्रह, केला चौदा तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी प्रिया नप्ते करते नमन, करते नमन. संविधानाची माहिती तर आपणा सर्वांना झालीच आहे, परंतु महापुरुषांचा जो इतिहास आहे, या विषमतावादी व्यवस्थेने तो इतिहास तुम्हा आम्हापर्यंत पोहोचू नये म्हणून खूप प्रयत्न केले आणि तोच इतिहास मी आपणा सर्वांना सांगणार आहे. खरं तर महापुरुषांच्या संयुक्त जयंतीनिमित्त म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज, सम्राट अशोक यांची जयंती पाच एप्रिल, महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती अकरा एप्रिल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल या सर्व महापुरुषांच्या जयंतीनिमित्त मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते की खरं तर छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक हा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला झालेला आहे, बरोबर आहे का नाही ताई? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला शिवरायांचा राज्याभिषेक झाला, परंतु तो राज्याभिषेक गागा भट्टाने पुढे शिवरायांनी आपला दुसरा राज्याभिषेक देखील केलेला आहे, तो म्हणजे चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर ला शाक्त म्हणजेच बुद्ध पद्धतीने निश्चलगिरी गोसावी द्वारा त्यांनी आपला दुसरा राज्याभिषेक केला आहे. खरं तर ही माहिती आपणा सर्वांना असणे गरजेचं आहे. आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिवरायांना आदर्श मानलं आणि चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर ला विषमतावादी धर्म त्याग करून सत्यशोधक समाजाची स्थापना केली. खरं तर माता भगिनी कमी आहेत, परंतु माता भगिनींना उद्देशून मी एक प्रश्न विचारू इच्छिते, तो म्हणजेच ताई तुम्हाला माहितीच असेल भिडेवाडा कुठे आहे? कुठे आहे ताई? ताईंनी सांगितलंय उत्तर, प्रस्तावना त्यांनी केली आहे. खरंच ताई खूप छान तुम्ही तुमचं मत आणि मनोगत व्यक्त केलं. आपल्या ताईंनी सांगितलं पुण्यात आहे भिडेवाडा. पुण्यात कुठे आहे बरं?
आता दगडूशेठ गणपतीच्या मंदिरासमोर भिडेवाडा आहे. खरं तर भिडेवाडा हे स्वाभिमानाचं प्रतीक आहे, परंतु दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाठ होते. दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाठ होते. गाजलेल्या होत्या ओळी पण त्यावरही सवाल साठ होते, सवाल साठ होते. अहो पाहुणे दुरावस्था भिडेवाड्याची, पाहुणे दुरावस्था भिडेवाड्याची, तेव्हा संतापाची लाट होते आणि स्त्री शिक्षणाची येथूनच ग एक एक गाठ होते, एक एक गाठ होते. दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाठ होते. महात्मा ज्योतिराव फुले यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. तुम्हा आम्हाला प्रश्न पडला असेल की महात्मा ज्योतिराव फुले यांनी एक जानेवारीलाच का शाळा सुरू केली? या पाठीमागचं देखील एक ऐतिहासिक कारण आहे. ते म्हणजेच त्यांनी एक जानेवारी अठराशे अठराच्या म्हणजेच भीमा कोरेगाव योद्ध्यांना मानवंदना म्हणून एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. म्हणून पुढे मला म्हणावेसे वाटते की अहो पावलो पावली त्यांच्या पावलो पावली त्यांच्या आडवळणाचे घाट होते, पावलो पावली त्यांच्या आडवळणाचे घाट होते, डबक्यात साचलेल्या पाण्याचे, डबक्यात साचलेल्या पाण्याचे वाहणारे पाट होते, वाहणारे पाट होते. विरोधाच्या अंधारातून मग एक प्रकाशमय वाट होते आणि खांद्याला खांदा लावणी आज मान समाजात ताट होते, मान समाजात ताट होते. दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाट होते. खरं तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला आहे. खरं तर स्त्री हिला चूल आणि मूल याशिवाय कोणताच हक्क अधिकार नव्हता, तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्या व्यवस्थेच्या विरोधात काम करून तुम्हा आम्हाला शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांना आदर्श मानले. तेईस सितंबर उन्नीस सौ सत्रह को जब बड़ौदा में विषमतावादी लोगों ने डॉक्टर बाबा साहब आंबेडकर के आत्माभिमान को ललकारा, तो डॉक्टर बाबा साहब आंबेडकर ने बड़ौदा में ही एक पास के बगीचे में एक पेड़ के नीचे उदास रात बिताई. उन्होंने सोचा कि मेरे जैसे विदेश से आए हुए शिक्षित के साथ ये मनुवादी लोग ऐसा व्यवहार करते होंगे तो मेरे समाज के अशिक्षित और अनपढ़ लोगों के साथ कैसा व्यवहार करते होंगे. उसी पेड़ के नीचे बाबा साहब ने संकल्प किया कि मैं मेरा पूरा जीवन इस उपेक्षित समुदाय का जीवन बेहतर बनाने में लगाऊंगा. मैं उन्हें हक और मानवाधिकार दिलाऊंगा जो उन्होंने हमें संविधान के माध्यम से दिलाए हैं. खरं तर बाबासाहेबांचं कार्य सांगत असताना मला सांगावेसे वाटते की एकोणावीसशे पस्तीसला बाबासाहेबांनी एक घोषणा केली होती. ते म्हणाले होते त्यांच्या व्याख्यानात की जरी माझा जन्म हिंदू धर्मात जरी झाला असेल तरी मी हिंदू धर्मात मरणार नाही. तुम्हा आम्हाला एक साधा प्रश्न पडला असेल की बाबासाहेबांनी त्वरितच धर्मांतर का नाही केले? या पाठीमागचं ऐतिहासिक कारण म्हणजेच इतिहासात ज्या ज्या महापुरुषांनी विषमतावादी धर्म त्याग करून सत्यशोधक समाजाची स्थापना केली त्या त्या महापुरुषांची, म्हणजेच मानवतावादी धर्माची स्थापना केली त्या त्या महापुरुषांची हत्या झालेली दिसून येते. खरं तर स्वामी विवेकानंद यांना स्लो पॉयझननी मारण्यात आलं. खरं तर इतिहास हा मनुवादी लोकांनी आपल्याला खूप वेगळा सांगितला आहे, खोटा सांगितला आहे, परंतु खरा इतिहास तुम्ही आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. एकोणावीसशे छप्पनला चौदा ऑक्टोबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे आपल्या पाच लाख अनुयायांसमवेत बुद्ध धम्म स्वीकारला. खरं तर बुद्ध हा धर्म नसून तो एक धम्म आहे जो जीवन प्रणाली बताता है, आदर्शवादी जीवन जीने के संस्कार बताता है, तो म्हणजेच बुद्ध धम्म होय. आणि चौदा ऑक्टोबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या पाच लाख अनुयायांसमवेत तो बुद्ध धम्म स्वीकारला. तुम्हा आम्हाला आणखीन एक प्रश्न पडला असेल की बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबरलाच का बुद्ध धम्म स्वीकारला? या पाठीमागचं कारण म्हणजेच एकोणावीसशे छप्पनला चौदा ऑक्टोबरला अशोक विजयादशमी होती, ज्या दिवशी सम्राट अशोक यांनी आपल्या हातातली तलवार खाली ठेवून बुद्ध धम्म स्वीकारला किंवा मोठी धम्माची क्रांती केली, तो म्हणजेच अशोक विजयादशमीचा दिवस. आणि त्याच दिवशी बाबासाहेबांनी बुद्ध धम्म स्वीकारला. पुढे सोळा डिसेंबर एकोणावीसशे छप्पनला ते आपल्या दहा लाख अनुयायांना मुंबई येथे बुद्ध धम्म देणार होते, परंतु सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पनला त्यांचा संशयास्पद मृत्यू. आंबेडकर म्हणाले होते, देशात लोकशाही राज्यघटना अर्पण करताना म्हणाले होते की पहिले राजा राणीच्या पोटातून जन्म घ्यायचा, तो आता सर्वसामान्याच्या मताने मतपेटीतून घेईल. बरोबर आहे ना दादा? परंतु आता काय आले आहेत, आता आले खरं तर बाबासाहेबांचं कार्य सांगत असताना मला आपल्या सर्वांना एकच सांगायचंय, खरं तर आपण भारताचे नागरिक आहोत, म्हणून आपण सर्वांनी ज्या महापुरुषांनी तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला आहे, त्या महापुरुषांनी आपल्यावर जे उपकार केले आहेत त्याची जाणीव आपणा सर्वांना असायलाच हवी. खरं तर संयुक्त जयंती उत्सव आपण साजरा साजरी करतो, मोठ्या उत्साहात साजरी करतो, कार्यक्रमाचं व्याख्यानाचं आयोजन करतो आणि दुसऱ्या दिवशी परत शांत होऊन जातो, नंतर महापुरुषांना विसरून जातो. फक्त चौदा एप्रिललाच बाबासाहेब आठवतात, अकरा एप्रिललाच महात्मा ज्योतिराव फुले आठवतात. खरं तर हे आपण बदललं पाहिजे. तीनशे पासष्ट दिवस आपल्याला महापुरुष आठवले पाहिजे, कारण त्या महापुरुषांनी आपल्यावर केलेले उपकार आहेत याची जाणीव आपणा सर्वांना असलीच पाहिजे. खरं तर इथे भंते देखील आलेले आहेत आणि मला आपणा सर्वांना एक सांगायचंय की महाबोधी महाविहार बोध गया, जिथे तथागत गौतम बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालं, त्या बौद्ध तथागत गौतम बुद्ध को बुद्धत्व प्राप्त हुआ. खरं तर आपण सर्वजण येथे उपस्थित राहिलात याबद्दल आपणा सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि माझी विनंती आहे आपणा सर्वांना, एकदा सर्वांनी जोरदार घोषणा द्यायचे, बाहेर आवाज गेला पाहिजे. आपली संख्या जरी कमी असली तरी आपण महापुरुषांच्या विचाराशी, महापुरुषांच्या कार्याशी एकदम निष्ठावान आहोत, प्रामाणिक आहोत, तर जोरदार आवाज आला पाहिजे. ताई येणार ना? छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि घोषणा तर आपण दिलीच आहे, फक्त जय जयकार करायचं नाही असं दादांनी आपणा सर्वांना सांगितलंय. आणि या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन करण्यासाठी कष्ट घेतले ते नेहमी पडद्याच्या पाठीमागे असतात. त्यांना मी नाव विचारलं, सर तुमचं नाव काय? ते बोलले माझं नाव घ्यायचं नाही, मी पडद्याच्या पाठीमागे काम करणारा कार्यकर्ता आहे. तर ते आमचे माननीय संदीप जाधव सर. खरं तर खूप छान दिसतंय सर, पाठीमागे लागतंय बघा, खूप छान दिसतंय सर. आणि तुम्ही या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी कष्ट केले. हो सर, वरती या तुम्ही. आणि त्यांच्या साथीला जे काम करतात ते आमचे राजाराम सर, यांचा देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि असंच तुम्ही काम करत राहा, आमची साथ आहे तुम्हाला, आम्ही देखील काम करू या भारताला महापुरुष समजवण्याचं. आणि दादा तर काम करतच आहे संविधान लोकांमध्ये पसरविण्याचं. खरंच हे काम फार महान आहे आणि हे काम करण्यासाठी आपणा सर्वांची साथ हवी आहे. आणि जे काम करतात त्यांचा सत्कार व्हायलाच हवा, त्यांना प्रोत्साहन द्यायलाच हवं. खरं तर या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत, जे आमचे थोरात सर आणि जाधव सर आणि राजाराम सर यांना मी विनंती करते की तुम्ही स्टेजवरती यायचंय आणि एक छोटासा सत्कार मला तुमचा करायचा आहे. तुम्हाला आणखीन प्रोत्साहन द्यायचंय. असेच कार्यक्रम झाले पाहिजे, झाले का, झाले पाहिजे ना ताई? जोरात आवाज आला पाहिजे, झाले पाहिजेत ना, का नाही व्हायला पाहिजे? हो, संदीप जाधव सर तुम्ही देखील वरती यायचंय सर. येस. आणि जे आमचे भंते जे आहेत ते त्यांचा सत्कार करतील. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात आपण. जोरात टाळ्या वाजवायच्या, टाळ्या थांबल्या ना पाहिजे. आणि थोरात सरांचा देखील सन्मान होईल. येस. या आयोजन टीमचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि अभिनंदन करते. त्यांच्या पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा देते. सर्वांना माझा मानाचा जय भीम. आवाज काही येत नाही,
विठ्ठल मोरे.
ऐकायला नाही आलं. हा विठ्ठल मोरे, हा विठ्ठल मोरे सर आणि विनोद शिर्के सर आणि सोलंकी सर यांनी देखील वरती यायचंय. तुमचा देखील सन्मान होणार आहे. सर लाजतायत सर, यावर. येस, जोरदार टाळ्या वाजवायच्यात. आणि ज्यांनी प्रस्तावना केली ते आमचे केदारे ताई यांनी देखील यायचं आहे. ताई छान दिसतायत, फोटो देखील छान येणार आहे. या ताई.
खरं म्हणजे खूप सुंदर असं हिने भाषण केलेलं आहे. ही भीमाची वाघीण बघून आमच्या सुद्धा अंगामध्ये स्फूर्ती आलेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य मला आवर्जून इथे आठवले, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. पुढचं तुम्ही बोला. आणि जो तो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. नववी मध्ये ही चिमुकली आहे आणि इतकं सुंदर ती बोलत आहे की ऐकावंसच वाटतं. खरोखर आपल्या मुलांना हे संस्कार द्यायची गरज आहे. केवळ मोबाईल बघायचा आणि ते यूट्यूब बघायचं, त्याच्यापेक्षा हे खरंच वक्तृत्व तिने जे केलेलं आहे ते खूप सुंदर. आणि असं वक्तृत्व मी पहिल्यांदा, इतकं वयाने लहान आहे ती आणि ती आम्हाला स्टेजवर बोलून आमचा सत्कार करते. मला खूप अभिमान वाटला बेटा. पुढे तुझ्या आयुष्यात तू अशीच प्रगती करत राहा.
आणि ताईसाठी मला म्हणावेसे वाटते की अरे भीम जी ने हमें बलवान बना डाला, भीम जी ने हमें बलवान बना डाला, हटा न पाए वो चट वो चट्टान बना डाला. अरे मेरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो, जिन महिलाओं को अछूत कहा जाता था उन्हें राष्ट्रपति और प्रधानमंत्री बना डाला. राष्ट्रपती और प्रधान. ताईंचा सन्मान होत आहे, ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आमचे सरांचं मी नाव घेतलंच नाही, खरं तर चूक केली मी ती. आमचे नागसेन कांबळे सर, तुम्ही देखील आलात, याबद्दल आपले मी आभार व्यक्त करते. आणि विनोद शिर्के सर यांचा देखील सत्कार होणार आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्यांचा आवाज मला काहीच आलेला नाहीये ताई. हा, आणि सर्वांनी जोरदार घोषणा द्यायची आहेत पुन्हा एकदा. छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय.
प्रिया प्रिया खूप छोटी आहे, तेरा वर्षाची असताना सुद्धा तिच्या त्या आवाजात सर्व महापुरुषांचा जयघोष दिसत आहे. तर तिचाही सत्कार आपल्या समितीतर्फे भदंत राहुल बोधीजी करतील. आणि हा बाबासाहेबांच्या सहीचा पेन तिला गिफ्ट म्हणून देत आहेत. Okay, thank you.
काही सेकंदांनी बंद करून टाका. बस.
भीमराव आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये एका साधारण.
आपलं प्रारंभिक शालेय शिक्षण भीमरावांनी आंबेडकरांनी.